नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आयव्हीएफ म्हणजेच टेस्ट ट्यूब बेबी ही ट्रीटमेंट कशा पद्धतीने नेमकी केली जाते हे बघूयात. मी doctor Samidha Dalvi, medical director and chief I V F consultant at Pune I V F Fertility Centre and Research Institute. So I V F ही एक अत्याधुनिक उपचार पद्धती आहे. या उपचार पद्धतीत तज्ज्ञ डॉक्टर्स स्त्रीला तिचे स्त्री बीज वाढवण्याकरता काही इंजेक्शन्स देतात. हे हॉर्मोन्सचे इंजेक्शन्स असतात. हे इंजेक्शन्स सुरू असताना दर दोन दिवसांनी तिची सोनोग्राफी देखील करण्यात येते. सोनोग्राफीमध्ये स्त्रीचे स्त्री बीज व्यवस्थितरित्या वाढतायत की नाही हे तपासल्या जातं. एकदा का बीजांचा आकार समाधानकारकरित्या परिपक्व वाटला सोनोग्राफीवर, तर ती बीजे शरीरातून काढण्यात येतात. या प्रोसिजरला आपण ovum pickup किंवा एग रिट्रीवल असे म्हणतो. एग रिट्रीवल ही एकमेव प्रोसिजर आहे ज्याच्यासाठी स्त्रीला एनेस्थेशिया म्हणजेच भूल देण्यात येते. ही प्रोसिजर ऑपरेशन थिएटरमध्ये करण्यात येते. या प्रोसिजरद्वारे स्त्रीचे सगळे बीज आपण शरीरातून बाहेर काढतो. याच दिवशी तिच्या नवऱ्याचा वीर्याचा नमुना घेतला जातो व त्याला प्रोसेस करून त्यातले निष्कृष्ट स्पर्म्स वेगळे केले जातात. प्रत्येक चांगल्या प्रतीच्या स्त्री बीजामध्ये एक उत्कृष्ट प्रतीचं शुक्राणू फलित करण्यासाठी सोडलं जातं. या प्रक्रियेला इक्सी किंवा इंट्रासायटोप्लाझमिक स्पर्म इंजेक्शन असे म्हणतात. हे आयव्हीएफ लॅबमध्ये केल्या जातं. सो पुढे हे तयार केलेले गर्भ तज्ज्ञांच्या निरीक्षणाखाली इन्क्युबेटरमध्ये ठेवले जातात व तिथे ते तीन ते पाच दिवस फलित करण्यात येतात. सर्व व्यवस्थित असल्यास एक किंवा दोन गर्भ हे गर्भाशयात सोडले जातात. या प्रक्रियेला एम्ब्रियो ट्रान्सफर असे म्हणतात. एम्ब्रियो ट्रान्सफरची प्रक्रिया देखील ऑपरेशन थिएटरमध्येच होते, पण एम्ब्रियो ट्रान्सफरसाठी कुठलाच एनेस्थेशिया किंवा कुठल्याच पद्धतीची भूल देण्याची आवश्यकता नसते. पुढे पंधरा दिवसांसाठी काही मेडिसिन्स दिल्या जातात, जेणेकरून गर्भाशयात सोडलेले गर्भ इम्प्लांट होण्याकरिता मदत होते. पंधरा दिवसांनंतर एक बीटा एच सी जीची ब्लड टेस्ट करण्यात येते, जेणेकरून गर्भधारणा झाली आहे की नाही याची खात्री करण्यात येते. सो अशा पद्धतीने ही आयव्हीएफ ची प्रक्रिया केली जाते. तुम्हाला याच विषयावर आणखी काही प्रश्न असतील तर प्लीज आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा किंवा स्क्रीनवर दिलेल्या नंबर्सवर आमच्याशी जरूर संपर्क करा. धन्यवाद.